हा, अरे माझा जरी नाव आहे पण तुझा काही कमी आहे का ग?
का पावर आहे?
काही कमी आहे? अरे बापा, चांगल्या चांगल्या बायाशी फाटून जाते नानाची पतंग, नाही का? चांगल्या चांगल्या बाया घेतात का? अरे बापा, निशान म्हणला तर पहिले मी कशी तरी आपली सवार सुवार करून येतो तुझ्या संग राहिली तर गंमत. हा, नाही तर माझी अवखार आहे का त्या समोर? वारे वा, काय सुराचा बादशाह, हा बादशाह. आणि मी काय तुम्हाला कमजोर समजीन का? हा, आणि म्हणून मला म्हणायचं आहे की तुम्ही एवढे जेव्हा मजबूत आहात तर मग तुमच्या हुरहुरी का बरं येते तुम्हाला?
माये थंडीची येत नाही का?
तुमची हुरहुरी काय येते? वारे वा, तुमच्या शब्दानं वारे वा, मस्त तुमची लँग्वेज आहे जी. आणि म्हणून अरे गाठला तूने यशाचा हा उंच शिखर, बरे शाहिरा त्या बरोबर प्रश्नाचे उत्तर, त्या बरोबर हे. ना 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 हो. त्यानंतर साहेबाचा म्हणणं आहे की मॅडम म्हणते मेरे निशाने पे हो, निशाना चुकने नहीं दूंगा.
काय
ठीक है, अरे कितना भी सूरज तप जाए मगर समंदर सूख नहीं सकता.
बापरे,
कि कितना भी सूरज तप जाए मगर समंदर सूख नहीं सकता, और झूठ के आगे सच कभी छिप नहीं सकता. कि झूठ के आगे सच कभी छुप नहीं सकता. अरे चलाने लगो बाण से तीर तो वो कभी रुक नहीं सकता.
हे
कि चलाने लगो बाण से तीर तो वो कभी रुक नहीं सकता. और ये भी शायरा शिवानी का निशाना है, अरे ये कभी चूक नहीं सकता, चूक नहीं सकता, चूक नहीं सकता. बिलकुल तुझ्या घोड्याच्या आरपार तर करीन, तुझ्या घोड्याच्या आरपार.
इकडून तर तिकडून,
घोडा जागच्या जागी फडफडला तरी चालत, पण माया निशाणा बिलकुल पार होणार.
हा पण मा निशाणा आरपार.
आणि म्हणून साहेबांनी एका प्रश्नाची पुन्हा एकदा विचारणा केली होती की म्हणे शिवानी मॅडम दाखवत चालते म्हणे, आणि निशाण लपवत चालते म्हणे. कसा असा का नाही कसा म्हणजे शिवानी दाखवत चालते म्हणते आणि माणूस असा लपवत चालते म्हणते, म्हणजे असं असं नाही का मी म्हणतो का ते म्हणून राहिले. तर साहेबांचा प्रश्न आहे की म्हणे बाया दाखवत चालतात आणि माणसं लपवत चालतात, तर ती अशी कोणती वस्तू आहे? तर सन्माननीय साहेबजी, ते जगामध्ये अशी एकच वस्तू आहे, जगामध्ये अशी एकच वस्तू आहे. आधीच्या काळामध्ये ह्या आजी बाया काय करायच्या, हा जो आपला पिशवी आहे नाही का, पिशवी आहे तर ते हे इथं राहायची नेहमी, त्या झोपत्या राहत किंवा उठत्या राहत, पण त्यांची पिशवी कशी इथं राहायची, म्हणजे लोकांना दाखवत. आणि माणसाचे पर्स कसे अंदर राहायचे, कोणी मांग नका मांग ठेवतात तर कोणी समोर बाकी नाही का. पण आता जमाना बदलला आहे, जमाना आता बदलला आहे. आणि म्हणून या जगामध्ये अशी एकच वस्तू आहे की बाया दाखवत चालतात आणि माणसं लपवत चालतात, तर ती वस्तू आहे दुःख. ती वस्तू आहे दुःख. आता दुःख कसं, तर ह्या बायाचा मन कसा असा हलका असतो, राहतो की नाही? बायाचा मन हा हलका राहतो. एखादी गोष्ट जरी होऊ द्या तर तिच्या चेहऱ्यावरूनच समजते, समोरचा माणूस तिच्या चेहऱ्यावरून समजते की नाही हिच्या म्हणजे काहीतरी झालं, पण तिच्या चेहऱ्यावरूनच ते दाखवत चालते दुःख आपला. पण माणसाची जात एवढी म्हणजे कठोर आहे, माणसाची जात एवढी कठोर आहे की कितीही दुःख येऊ द्या, आभाळा एवढा जरी दुःख आला पण माणसाच्या डोळ्यातून अश्रू येत नाही, माणसाच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नाही. साहेब, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि मग मला काय म्हणायचं आहे शेवटी? हो ला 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 आ आ आ हे आ आ. देणे घेणे असावे प्रेमाचे, प्रमाण देऊ घेऊ बुद्धाचे, नको भांडण इथे युद्धाचे, हे लक्षण गुणवंताचे, नको भांडण इथे युद्धाचे, हे लक्षण गुणवंताचे. आणि सांग शिवानी दर्शन नको ते विसर, अरे सांग शिवानी दर्शन. आणि म्हणून निशांतजी, मला सुद्धा मला विचारायचं आहे की जेव्हा आम्ही बाया लपवत चालतो, आम्ही बाया दाखवत चालतो, पण अशाही काही वस्तू आहेत की आम्ही बाया दाखवत चालतो, त्या म्हणजे कोणतं? आमचं कुंकू दिसते की आम्ही लग्न झालेले आहोत, बरोबर आहे? आमचं लग्न झालं म्हणून आम्ही भांगामध्ये कुंकू लावतो, हा गळ्यामध्ये एक घंटा हलवतो, हा बघून घ्या, हा लागल्याच पाहिजे, याच्याशिवाय मजा नाही.
हाच दाखवत चालतो म्हणा.
हा, हाही दाखवत चालतो आम्ही, हातातल्या बांगड्या पाहिजे. तर मला म्हणायचं आहे की आमच्या जेव्हा लग्न होतो तर आम्हाला भारत सरकारनं हे आमच्या गळ्यात लटकवून दिलं नाही का, हे आमचे अधिकार. आणि मग मला एक सांगा बाबा, तुमच्या लग्न झालं ना, मग तुमच्याकडे काय प्रतीक आहे तुमच्या लग्न झालं म्हणून? आहे का काही? आहे का? पिकले केस? पिकतात तर आमचे केस, फक्त आम्ही काय करतो वयानुसार नाही का?
वयानुसार
पण मला हे विचारायचं आहे ठेकेदार साहेब की जेव्हा आमचं लग्न होते तर हे आम्हाला सोळा सिंगार देतात नाही का? हे पाहिजेच पाहिजे. हा, बाईने हे पाहिजेच पाहिजे, हे नाही राहिलं तर बाईची शोभा नाही. हो, म्हणजे जसं काय आम्ही ठेकापत्र घेतला. अरे आम्ही जेव्हा टिकली लावतो तर तुम्ही हातात बांगड्या घाला ना, नाही ते नाही जमत. अरे सम अधिकार आहे ना तुम्हाला, सम अधिकार यायले सम अधिकार, बाबा बरोबर जोड्याने बसले का नाही बाया माणसं? मग हा अधिकार का नाही? हा का अधिकार नाही? अरे आम्ही जेव्हा गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो तर तुम्ही असा भांग भरत जा ना, असा भांग भरत जा. आम्ही पायामध्ये जेव्हा पायपट्टा घालतो तर तुम्ही जोडवे घालत जा ना, म्हणजे आम्हालाही समाधान होईल. पण तसं नाही, हा माणूस हा वरत पाहिजे, माणूस हा वरत पाहिजे श्रेष्ठ. आणि म्हणून निशांतजी मला तुम्हाला विचारायचं आहे की आमच्या जेव्हा सोळा सिंगार हे आहे तो तुमचा सतरावा सिंगार कोणता?
अरे बापरे,
तुमचा तो एक सिंगार कोणता की जेणेकरून तुमच्या लग्नाची ओळख आहे, तुमच्या लग्नाची ओळख आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, सांग शिवानी दर्शन अरे नको तो विसर. आणि हे निशानजी, एवढा घरच्यासारखा कोणी बोलते का प्रेमानं?
बापरे,
तेवढा प्रेमानं बोलतो तुम्ही निशांतजी. याच्यामध्ये काही राज असत नाही.
सुखदेवे
एवढा तुमच्या घोड्याने मी चारा पाणी देतो, तेवढा चारा पाणी.
निशांजी
अजून का पाहिजे, अजून का पाहिजे तरी जाऊ दे, जाऊ दे.
पार्लेजी
पार्लेजी नाही, निशांजी, पार्लेजी, पार्लेजी नाही खातो.
पार्लेजी अच्छा.
आणि म्हणून ए निशानजी, ए शाहिरा दे बराबर प्रश्नाचे उत्तर, त्या बरोबर प्रश्नाचे उत्तर.
साहेबांनी दुसरं गाणं म्हटलं होतं अनुभवाचं, त्यांचं वाईट गाणं नव्हतं. म्हणजे टाकतो मी तीन, तीनच काय चारच टाकणं, हा तीन टाकतो म्हणते, तीन काऊन चार नाही टाकू शकत, पण चार राहिले पाहिजे.
नाही. काय टाकते ती?
तर तेच तर म्हणजे चार राहिले पाहिजे
हा,
नाही का. तर म्हणते हा एका बाईनं म्हणते तीन मिरच्या टाकलं म्हणते चुलीत, हा चुलीत दिसत्यावर तीन मिरच्या टाकलं म्हणते, तर त्याची खेव ह्या घोड्याला बरोबर माहित असं नाही का.
पुढे चुलीत तीन तीन नाही. हा
आणि म्हणून तीन तीन मिरच्या टाकलं म्हणते, तीन मिरच्या टाकलं तर त्यामधून एकाची खेव नाही आली म्हणते.
हा
बरोबर आहे, अतिशय सुंदर, शाबास निशान.
बाई बाई बाई. हा,
असं काहीतरी म्हणते नाही का तर माझ्या दिवलाही मोठं समाधान वाटते, नाही केल्यासारखं वाटते तमाशा, नाही तर अधुरा अधुरा वाटते.
अतिशय.
आणि म्हणून निशांजी तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेते की म्हणते तीन टाकलो म्हणते, तीन तीन टाकलो मिरच्या चुलीमध्ये त्या बाईनं, त्या बाईनं त्या बाईनं चुलीमध्ये, त्या फर्स्ट बाईनं म्हणजे जे एक नंबरची होती, म्हणजे बाबा फर्स्ट म्हणला तर बापरे क्या बात आहे वाली बाई असं. आणि म्हणून त्या बाईनं तीन मिरच्या टाकलं म्हणजे चुलीत, हा तर त्यामधून म्हणे एका मिरचीची खव आली नाही, दोघ्या दोन मिरच्याची खव आली, पण एक अशी मिरची होती तर तिची खव आली नाही. तर साहेबजी त्या बाईने चुलीमध्ये तीन मिरच्या टाकलं तर पहिलं आहे रज, दुसरी मिरची आहे तम आणि तिसरी आहे सत्व. तर त्या सत्वाची खेव आली नाही, सत्वाच्या मिरचीची खव आली नाही, पण ह्या रज आणि तमाच्या मिरच्यांची खव आली. रज आणि तमाच्या मिरच्यांची खव आली. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता मी माझा अनुभव गाणं पहा, मी तुम्हाला बोलणार नाही, ज्याप्रमाणे तुम्ही मला बोलत नाही मी तुम्हाला बोलणार नाही, पण माझ्या माझ्या गाण्याचा अनुभव आहे. कसं आहे?
ऑर्डर आहे.
आ
वा वा वा, क्या बात.
हाय हो हाय मत प्यार करो परदेसी से, एक दिन तो जुदा हो जाएंगे रे, मत प्यार करो परदेसी से, मत प्यार करो परदेसी से। एक दिन तो जुदा हो जाएंगे, एक दिन तो जुदा हो जाएंगे, मत प्यार करो परदेसी से, मत प्यार करो परदेसी। आणि मग म्हणायचं आहे, हिजड़ों से लड़ाई मर्दों की, हिजड़ों से लड़ाई मर्दों की, घमासान हुआ है दोनों में, दोनों ही मारे और जिंदा हुए। काय म्हणणं आहे निशांतजी? दोनों ही मारे और जिंदा हुए. आणि मग काय झालं? दोनों ही मारे और जिंदा हुए, निकला है दोनों को कौआ ने, हिजड़ों से लड़ाई मर्दों की, हिजड़ों से लड़ाई मर्दों की. घमासान हुआ है दोनों में, घमासान हुआ है दोनों में, दोनों ही मरे और जिंदा हुए, दोनों ही मरे और जिंदा हुए. तर काय झालं? एका ठिकाणी एका ठिकाणी असं झालं की हिजड्याची आणि एका मर्दाचा युद्ध झालं.
भाऊ, एवढी इको नको वाढवू.
हिजड्याचं
आम्हालाच नाही समजे का म्हणते ते. काही नाही तुम्हाला.
हिजड्याचं आणि मर्दाचा जेव्हा युद्ध झालं, मी पुन्हा पुन्हा सांगत आहे निशांजी, माझा अनुभव गाणं आहे, नाही तर आपल्या उधार घ्यायचे नाही. तर काय झालं हे सांगते. हा, त्या हिजड्या एका गावची गोष्ट आहे, आपल्या इकडची नाही, एका ठिकाणी अनुभवाची गोष्ट आहे की हिजड्याचा आणि जेव्हा माणसाचं युद्ध झालं तेव्हा काय झालं, तेव्हा काय झालं की जेव्हा त्यांचा युद्ध झालं तर दोन्ही मेले, दोन्ही मेले, तोही मेला, हिजडाही मेला आणि हा माणूसही मेला.
दोनही माय
तर यांची लढाई कोण पाहिलं?
कोणा पाहिलं कावड्यानं
त्या झाडावर बसलेल्या कावड्याने यांच्या यांची लढाई पाहिलं आणि त्यांनाही वाटलं की आता हे दोनही मेले, आता काय करावं?
मेले
तर ह्या कावड्याला असं वाटलं की आता हे दोनही मेले ना, तर यांचा मी मांस खातो.
खातो.
आणि जेव्हा तो कावडा त्यांचा मांस उचलायला गेला, जेव्हा त्यांना खायला बसला तसंच ते जिवंत झाले दोनही, हिजडा आणि तो माणूस मर्द, तर हे दोनही म्हणजे जिवंत झाले.
जिवंतही झाले. अगं बाई, मर्द मर्द मर्द
आता मला एक सांग बाई, कसं काय झाले असतील ग?
कसे कोण म्हणते बा जिवंत नाही नाही तो चमत्कार होता.
मेल्यावर कोणी जिवंत होते का? काय चमत्कार आहे? नाही, काय चमत्कार आहे का? पण असं झालं, असं झालं तर साहेबांना सांगायचं आहे की तो हिजडा कोणता आणि मग तो मर्द कोणता.
आणि मर्द कोणता?
तर साहेब मला काय म्हणायचं आहे का? हो रात कयामत, रात कयामत थी फिर भी हिजड़ों की औरत सज धज के, ये रात कयामत की फिर भी हिजड़ों की औरत सज धज के. मला एक सांगा, हिजड्याला पत्नी असते का?
नाही होती
पण होती, पण होती. आणि जेव्हा तिला माहित झालं की माझा नवरा मेला आहे, माझा नवरा मेला आहे, तरी पण तिने काय केलं, असा नवरीसारखा मेकअप करून ते त्या मैतीवर गेले.
सात शिंगार सजून धजून
मला एक सांग, आपण दुःख आहे का आपण सजून धजून जाऊ का?
नाही.
नाही. पण ते हिजड्याची घरवाली सजून धजून गेली आणि मग काय झालं?
हा नवरीवाणी
काय झालं?
ये रात कयामत की फिर भी हिजड़ों की औरत सज धज के मिलने आई वो कौवे से. त्या झाडावरच्या बसलेल्या कावळ्याला भेटायला आली ते.
आली.
ते भेटायला आली. मिलने आई वो कौवे से, कौवे ने दबाया कदमों में, हिजड़ों से लड़ाई मर्दों की, हिजड़ों से लड़ाई. घमासान हुआ गए दोनों में, घमासान हुआ गए दोनों में, दोनों ही मरे और जिंदा हुए, दोनों ही मरे और जिंदा. तर साहेब, तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे, कारण तुम्ही चिल्लर शाहीर नाही, तुफान शाहीर आहात आणि मला अनुभव आहे, मला अनुभव आहे आणि एक समजदारी सुद्धा आहे की तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नेमकं देणार. आणि मग तुम्हाला सांगायचं आहे की तो हिजडा कोणता, तो कावळा कोणता, त्या हिजड्याची पत्नी कोणती आणि तो मर्द कोणता, तो मर्द कोणता आणि त्या सजून धजून का आली होती, सजून धजून का आली होती, फक्त एवढं सांगायचं. आणि मग शेवटी काय म्हणायचं आहे? बतलाना होगा आज तुम्हें, बतलाना होगा आज तुम्हें ये सार अनुभव का ज्ञान है. शिवानी कहे ये शाहिरा, शिवानी कहे ये शाहिरा, ये गाना लिखा गए दर्शन ने, हिजड़ों से लड़ाई मर्दों की, हिजड़ों से लड़ाई मर्दों की.
घमासान हुआ गए दोनों में, दोनों ही मरे और जिंदा हुए, दोनों ही मरे और यानंतर माझा राऊंड संपलेला आहे. तरी सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांनी आपल्या राऊंडला सुरुवात करावी.